नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर मग आजच्या पुढच्या भागाला सुरुवात करूया. डॉक्टरांनी मगा सांगितलेल्या मेडिसिनमधून त्याने गोळ्या घेतल्या आणि पाण्याचा ग्लास तिच्यासमोर धरला. खूप वीक आहेस तू. डॉक्टरांनी औषधं, आरामाने जेवण नीट करायला सांगितलंय तुला. तिने अजूनही हात पुढे केला नव्हता. तुझ्या बाळासाठी तरी काळजी घे स्वतःची. ते ऐकून तिने त्याच्या हातून औषधं घेतलीत. Thanks. तो समोर काही बोलणार तोपर्यंत चार्ली त्या बेडवर चढून तिच्या कुशीत शिरला होता. ती प्रेमाने गोंजारत होती त्याला. अथक प्रयासाने नकारार्थी मान हलवत त्याने नजर तिच्यावरून हटवली. आता पुढे पाहूया. विवेक आज लवकर घरी आल्याने आजीसाहेबांनी त्याच्या आवडीचा बेत केला. बऱ्याच दिवसांनी तो जेवणाच्या वेळेवर घरी होता. त्यांच्यातल्या शाब्दिक चकमकीनंतर प्रिया तर त्याच्याकडे पाहायलाही तयार नव्हती. खूप राग जो आलेला जो स्वाभाविक होता. तिच्या प्रामाणिकपणाला त्याने एक वेळा नाही तर दोन वेळा चिटिंगचं लेबल लावलेलं. स्वतःची चूक जाणून त्याने तिच्याशी बोलण्याचा प्रयत्नही केला, पण तिने रिस्पॉन्स दिला नाही. प्रिया, हे बघ, तुझ्या अशा वागण्याने घरच्यांना कळेल की आपल्यात काहीतरी प्रॉब्लेम आहे. सगळं लागलेलं सेटिंग बिघडेल तुझ्या या अशा बिहेवियरने. दरवेळी हे सेटिंग, प्लॅनिंग एवढंच असतं ना तुमच्या डोक्यात? या पलीकडे काही सुचत नसेल तुम्हाला. त्याला असं काही जाब विचारत होती. तो काहीतरी बोलायला जाणार पण पुन्हा तिने त्याचं वाक्य कापलं. डोंट वरी, त्या सगळ्यांसमोर ठरल्याप्रमाणेच वागेन मी. शब्दाची पक्की आहे. तुम्हाला प्रॉब्लेम होईल असं काही बिहेव करणार नाही. लिसन, मी म्हणाले ना, मला काहीच बोलायचं नाही आहे त्या विषयावर. उद्याच्या उद्या तुम्ही पेपर्स तयार करून आणा, मी सही करून देईन. बोलून तिने दुसरीकडे मान फिरवून घेतली. तिचा एकंदरीत पवित्रा पाहून त्याने कपाळावर दोन बोटं घासली. खरं तर ती आज त्या आत्याविषयी सांगणार होती. तिला शोधण्याचा प्रयत्न करते ती, पण त्याने पुन्हा एकदा दाखवलेल्या अविश्वासाने ती दुखावली गेली होती. नकोय मला त्यांची मदत, माझं मी पाहून घेईन. समजतात काय स्वतःला? पैसा पैसा एवढंच दिसतं वाटतं. चोवीस तास स्वतःच्या आजी आजोबांची सुद्धा फिकीर नाही. आज लवकर आले तर जरा त्यांच्यासोबत वेळ घालवायचा, पण नाही, आताही काम घेऊन बसलेत. त्याचे मगापासून सुरू असलेले फोन कॉल नक्कीच कामाविषयी असतील असा तिने अंदाज बांधला. त्यानंतर एक दोन वेळा तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करून त्यानेही सोडून दिलं. एवढा भाव तो कोणालाच द्यायचा नाही जेवढा त्याने आज तिला दिला होता. परवा विराज येणार, त्याच्या आधी हिचा रुसवा काढायला हवा म्हणून तो हे एफर्ट्स घेत होता. पण ती म्हणाली की सगळ्यांसमोर नाटक सुरू राहील म्हणून तो निर्धास्त झाला. तरीही राजपुतांच्या भविष्यातल्या हालचाली लक्षात घेता एकदा बोलायला हवं हिच्यासोबत तेवढं ठरवून त्याने तो विषय तिथेच सोडून दिला. सध्या त्याच्या डोक्यात बऱ्याच गोष्टी सुरू होत्या. इथून अपमानाचा घोट घेऊन गेलेले राजपूत काही अस्वस्थ स्वस्थ बसणार नव्हते. त्या मुलीचा अजूनही पत्ता नव्हता. त्यांची समोरची चाल काय असेल ते ओळखून त्याला त्याआधी पुढची खेळी तयार करून ठेवावी लागणार होती. तो त्याच्या कामात व्यस्त असताना दार वाजलं. मंदा होती. प्रियासाठी जेवण घेऊन आलेली.
मागून आजीसाहेबही आल्या. उठलीस बाळा? घाबरून सोडलं होतंस तू आम्हाला. आता कसं वाटतंय? बरं वाटतंय ना? तिने हलकंच हसून सांगितलं. चल जेवून घे. तिने ताटात पाहिलं. मघा बोलताना तिला कढी भजी आवडतात असं सांगितलं होतं. ते लक्षात ठेवून आजीसाहेबांनी बनवून घेतलं होतं तिच्यासाठी. खाऊन घे, एवढं नाही जाणार मला. समोरचं भरलेलं ताट पाहून ती म्हणाली. ते नंतर बघू, तू आधी सुरुवात तर कर. तुमचं जेवण करू जरा वेळाने. आज का? आज हा कधी नव्हे ते घरी उगवलं आहे ना लवकर, मग याच्यासोबत जेवण करेल. आजीसाहेब विवेककडे पाहत हसल्या. तिने जरासं खाल्लं, आता नको. अगं एवढंसंच खाल्लं आहेस. डॉक्टरांनी मगाशी सांगितलंय खूप वीक आहेस तू. नीट खाल्लं नाहीस तर ॲडमिट करून सलाईन लावावं लागेल. विवेक तिथे बसून त्यांचं बोलणं ऐकत होता. एरवी त्याने काही म्हणायची तसदी घेतली नसती, पण समोर आजीसाहेब होत्या. तो उठून तिच्या बेडजवळ आला. प्रिया, नाही होणार वॉमिटिंग. औषधं दिली आहे डॉक्टरांनी, तू घेतलीच नाहीस दोन दिवसापासून, म्हणून त्रास होत होता. मघा दिलेली आहे ना तुला ती गोळी, ती त्याच्यासाठीच आहे. चल आता एवढं खाऊन घे. म्हणत त्याने भज्याचा तुकडा हातात घेतला आणि तिच्या तोंडासमोर धरला. प्रचंड राग आला होता तिचा. खायचं तर सोडाच, पाणीसुद्धा नको होतं त्याच्या हाताचं. पण समोर आजीसाहेब होत्या म्हणून तिने गप्प तोंड उघडलं. Good girl. त्याने आणखी एक दोन घास तिला भरवले, जे तिने गुपचूप खाऊन घेतले. आजीसाहेब अगदी आनंदून गेल्या समोरचं दृश्य पाहून. तुझं हिच्याकडे काही लक्षच नसतं म्हणून दोन दिवसांपासूनची त्याची तक्रार कुठच्या कुठे पळून गेली. त्याच्यासारख्या स्वभावाच्या माणसाने आपल्या बायकोसाठी एवढं करणं म्हणजे खूप होतं. त्यांच्या दृष्टीने त्यांचा नातू आता खऱ्या अर्थाने संसारी पुरुष झाला होता. बस आता खरंच नको. आता जास्त गेलं खाल्लं गेलं नसतं तिच्याने. ठीक आहे, रात्री भूक लागली तर उपाशी झोपायचं नाही. मंदाला आवाज दे. आजीसाहेब, आबासाहेब कुठे आहेत? विवेक त्यांच्या खोलीत आहेत. बरं ठीक आहे, मी आलो त्यांना भेटून. विवेक आबासाहेबांच्या खोलीत गेला तर ते शून्यात नजर लावून विचार करत बसलेले होते. आबासाहेब. त्यांनी वळून दाराकडे पाहिलं. ए विवेक, खरं तर आम्हीच तुझ्याकडे येणार होतो तुझी माफी मागायला. राजपूतासारख्या माणसावर विश्वास ठेवून खूप मोठी चूक केली आम्ही. आबासाहेबांच्या शब्दामध्ये पश्चाताप होता. विवेकचा तीर अगदी निशाण्यावर लागलेला. आबासाहेब मिस्टर राजपूतांवर उभा जन्मात विश्वास ठेवणार नाहीत याची व्यवस्थित तरतूद केली होती त्याने. आबासाहेब, जे झालं ते विसरून जा. त्याचं खरं रूप तुमच्या डोळ्यासमोर आलं ते महत्त्वाचं. विवेकने पद्धत जरी चुकली चुकीची वापरली असली तरीही राजपूतांचं खरं रूप तेच होतं जे आज सगळ्यांसमोर आलं होतं. खरंच चुकलो आम्ही यावेळी माणूस ओळखायला. त्याच्या मुलीसोबत तुझी गाठ बांधायला निघालो होतो, पण आमचं नशीब चांगलं की प्रिया तुझ्या आयुष्यात आली. तिचा पायगुण म्हणून एकामागून एक चांगल्या घटना घडत होत्या.
आधी त्या जमिनीचं आणि मग राजपुतासारख्या धूर्त माणसाचा चेहरा समोर येणं, सगळा खटाटोप त्याने केला. पण श्रेय मात्र प्रिया खाऊन गेली. सगळं श्रेय आबासाहेबांनी तिच्या पदरात टाकलं होतं. जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. आबासाहेब, आता तुम्ही या सगळ्याचा विचार करून स्वतःला त्रास करून घेऊ नका. परवा विराज येतोय, त्याची केबिन रेडी झाली केली आहे मी ऑफिसमध्ये. त्याच्यासमोर हा कुठलाच विषय नकोय. बरोबर आहे तुझं. बरं मला सांग, प्रिया कशी आहे आता? ठीक आहे, आत्ताच जेवण केलंय. तुला सांगतो विवेक, खूप लाघवी मुलगी आहे बघ ती. तिची साथ कधीच सोडू नकोस. तिच्या सोबतीने तुझ्या आयुष्यात सुखाच्या राशी लागतील. आबासाहेबांच्या या वाक्यावर विवेकने नजर चोरली. आम्हाला तर एवढी घाई आली होती, कधी एकदा तुमचं बाळ या हातामध्ये येते असं वाटते. आज पहिल्यांदा आबासाहेब इतके मनमोकळे बोलत होते त्याच्यासोबत. त्यांच्या वाक्यावर तो हलकसा रुसला. इकडे विवेक रूममध्ये गेल्यावर मंदा प्रियाचं ताट घेऊन गेली. प्रिया, मगा आज जे काही झालं ते काहीच मनात ठेवू नकोस बेटा. त्या राजपूतवर याने डोळे बंद करून विश्वास ठेवला. त्याची मुलगी सून म्हणून स्वीकारायचं ठरवलं होतं. पण बघ ना, कसल्या उलट्या काळजाचा माणूस निघाला तो. त्याच्या पडत्या काळात कितीतरी वेळा मदत केली होती त्यांनी. बरंच यांनीच नाही तर विवेकही त्याच्या अडीनडीला कामात आला. एवढ्या वर्षांचे जुने संबंध एका क्षणात मातीमोल केले त्याने. आणि सगळं माझ्या सोन्यासारख्या नातवावर गालबोट लावण्यासाठीच केलं. आजीसाहेबांच्या बोलण्यावर प्रिया शांत होती. तू तू विवेकवर अविश्वास तर दाखवत नाही आहेस ना प्रिया? मघा जे काही झालं त्यामुळे तिने विवेकवर अविश्वास दाखवून त्यांच्या नात्यात दुरावा यायला नको म्हणून आजीसाहेब म्हणाल्या. विवेक रागीट आहे, गर्विष्ठ आहे हे म्हणाल तर मयूरही आहे, पण अशा खालच्या थराला जाऊन कधीच वागणार नाही तो. तेवढा विश्वास आहे मला माझ्या संस्कारांवर. तो फक्त तुझा आहे प्रिया, तुझी साथ कधीच सोडणार नाही तो. त्या तिला विश्वास देण्याचा प्रयत्न करत होत्या. ज्या नात्याचा जन्म होण्याआधीच त्याचा अंत ठरला होता ते नातं जन्मोजन्मीचं आहे असं सांगत होते आजीसाहेब. डोळ्यातलं पाणी पुसत तिने त्यांच्या हातावर हात ठेवला. मला शब्द दे प्रिया की तू कधीच त्याला अंतर देणार नाहीयेस. कुठल्याही परिस्थितीत त्याची साथ नेहमी देशील. तिने आजीसाहेबांच्या डोळ्यात पाहिलं. त्या खूप आशेने तिच्याकडे पाहत होत्या. मी मी शब्द देते तुम्हाला, माझ्या बाजूने मी कधीच अंतर देणार नाही त्यांना. इकडे मनाली आणि आत्याने प्रियाच्या कॉलेज, तिच्या ट्युशन्स, तिच्या आणखीन ओळखीच्या काही मैत्रिणी सगळीकडे जाऊन चौकशी केली, पण प्रियाचा कुठेच पत्ता लागत नव्हता.
आई, आता काय करायचं? ते वकील म्हणाले की समोरचा महिनाभर प्रियाची वाट पाहेल, नाहीतर ते घर सरकारी मालमत्ता म्हणून घोषित होईल. असं कधीच होऊ देणार नाहीये मी. पाताळात जरी लपली असेल ना तरी शोधून काढेल तिला. पण कसं? ती नुपूर तर एक चकार शब्द काढायला तयार नाहीये. त्या नुपूरला अजून माहीत नाही की तिची आत्या काय आहे चीज. ती स्वतःच प्रियाकडे घेऊन जाईल आपल्याला. आत्या काहीतरी विचार करत म्हणाली. विवेकच्या घरून बाहेर पडल्यावर मिस्टर राजपूत रागाने धुसफुसत होते. त्यांच्या बंगल्यात गाडी शिरली आणि थांबल्याबरोबर त्यांनी धडकन दरवाजा उघडून ताडताड पावले टाकत आत प्रवेश केला. नम्रताही त्यांच्या मागोमाग आत आली. कमरेवर हात ठेवून जोरजोराने श्वास घेत ते स्वतःचा राग नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न करत होते. त्यांनी खेळलेला डाव विवेकने उलटून लावला होता. इतकी वर्ष आबासाहेबांच्या विश्वासात राहण्याचे त्यांचे प्रयत्न आज व्यर्थ ठरले होते आणि त्याला फक्त विवेक जबाबदार होता. आधी प्रियासोबत लग्न करून आणि आज तिच्या मदतीने त्याने एकदा नाही तर दोनदा मिस्टर राजपूतांना तोंडावर आपटले होते. जगदीश, हे सगळं काय होतं? तू तर म्हणाला होतास की त्या मुलीवर विवेकने जबरदस्ती केली आहे. पण ती तर साफ पलटली तिथे. उलट तुझ्यावरच आरोप केला तिने. नेमकं काय चाललं आहे तुझ्या डोक्यात? नम्रता काळजीने विचारत होती. आपल्या नवऱ्याचा धूर्त स्वभाव तिने अनेकदा अनुभवला होता. त्याच स्वभावामुळे तानियाही हाताबाहेर गेली होती. महाधूर्त, चलाख आहे तो विवेक कारखानीस. त्या मुलीला त्यानेच पाठवलं होतं माझ्याजवळ मुद्दाम. यावेळी पुन्हा एकदा मला क्रॉस करून गेला तो. पण कुठवर स्वतःचं पाप झाकून ठेवणार? एक ना एक दिवस त्याची असलियत समोर आणणारच मी. जगदीश, सोड हे सगळं. काय करणार आहेस त्या मुलीला शोधून किंवा हे सगळं सिद्ध करून? आज आबासाहेबांनी हात उचललाय तुझ्यावर. शेवटी ते त्यांच्या नातवाची बाजू घेणारच ना? आणि तसंही लग्न झालंय त्यांचं, विषय संपला आपल्यासाठी. आपण तानियासाठी त्याच्यापेक्षा चांगला मुलगा शोधू. माझ्या ओळखीचा. नम्रताचं वाक्य संपत नाही तोच मॉम असा जोरात आवाज करत तानिया संतापाने ओरडली. तिने नम्रताचं शेवटचं वाक्य ऐकलं होतं. मी विवेकशिवाय कोणाशीही लग्न करणार नाही. चुकूनही असा विचार करू नकोस. अगं पण. मॉम, लक्षात ठेवा, विवेक नाही तर कोणीच नाही. आणि माझ्याशिवाय त्याला त्यालाही सुखाने मी जगू देणार नाहीये. गरज पडली तर त्या प्रियालाही संपवून टाकेन. बोलताना तानियाच्या डोळ्यात जळफळाट स्पष्ट दिसत होता. तिचं अंग रागाने थरथरत होतं. हातातला फोन तिने जमिनीवर जोरात आपटला. तानियाची अवस्था पाहून नम्रता हतबल झाली. विवेकचं प्रेम कधीच नव्हतं, हट्ट होता आणि तो आता तिच्यासाठी वेडसं ध्यास बनला होता. नम्रता पुढे होऊन तानियाला समजवण्याचा प्रयत्न करत होती.
पण तानियाने हातानेच तिला थांबवलं. हे हे रिलॅक्स, चिल स्वीटहार्ट. एवढी हायपर का होत आहेस? तुझ्या डॅडने तुला सांगितलं ना, विवेक तुझाच आहे आणि लवकरच तुझ्याकडे परत येईल. सो जस्ट रिलॅक्स. आणि तू पार्टीसाठी निघाली होतीस ना, मग मूड खराब करू नकोस, जा मजा कर. मिस्टर राजपूतांनी मधात पडत तिला समजवलं. तानियाने नम्रताकडे रागाने पाहिलं आणि ताडताड पावलं टाकत तिथून बाहेर निघून गेली. जगदीश, अरे हा काय वेडेपणा आहे? ती अजून लहान आहे, हट्ट करत आहे, पण तू तू का तिच्या हट्टाला खतपाणी घालतोयस? उलट तू तर असंच वागत राहिलास तर त्याचे खरे परिणाम वाईट होतील. तू बघतोयस ना तिची परिस्थिती? मला वाटतं आपण तिला कुठल्या तरी सायकॅट्रिस्टकडे न्यावं. शटाप नम्रता, तुला काय म्हणायचंय माझी मुलगी वेडी आहे? यापुढे हे वाक्य तोंडातून काढलंस ना तर मी विसरून जाईन की तू माझी बायको आहेस. काही झालेलं नाही आहे माझ्या मुलीला, अगदी ठीक आहे ती. आणि तिचा प्रत्येक हट्ट पुरवायला हा तिचा बाप समर्थ आहे, कळलं? सो यापुढे या विषयावर माझ्याशी बोलायला येऊ नकोस आणि चुकूनही तानियाचा ब्रेनवॉश करायचा प्रयत्न करू नकोस. Don't you dare Namrata. नम्रताला जवळजवळ धमकावतच मिस्टर राजपूत तिथून निघून गेले. नम्रता हताश होऊन डोक्याला हात लावत तिथेच सोफ्यावर बसली. विवेक, आजीसाहेब आणि आबासाहेब जेवायला बसले होते. विवेक, मला वाटतं तू प्रियाला काही दिवस कुठेतरी घेऊन जा, तिला बरं वाटेल. आता तरी शक्य आता तरी ते शक्य आहे का आबासाहेब? कामाचा ढीग पडला आहे, समोरचे चार महिने तरी हलता येणार नाही आहे इथून. अरे मी कुठे दोन महिन्यासाठी म्हणतोय, तीन चार दिवसासाठी तरी कुठेतरी जाऊन या. तुला एवढंच वाटतंय तर मी जातो ऑफिसला. तुझा हा आजोबा अजूनही सगळं सांभाळू शकतो. I know Abasaheb, तो गालात हसत म्हणाला. बघ मी कसं मॅनेज होईल ते मॅनेज. काय करायचंय त्यात? एक काम करा, आणखी कुठे नाही तर आपल्या फार्महाऊसवर जाऊन या दोन दिवस. नाहीतर एक काम करू, विराज आला की आपण सगळेच जाऊन येऊ. आबासाहेब, विराज आला की त्याला स्वतःला ऑफिस सोडता येणार नाहीये. त्याच्या खांद्यावर टाकायच्या सगळ्या जबाबदाऱ्या त्याची वाट बघत आहेत. त्याला स्वतःसारखा करून सोडणार तू. अर्थात इनफॅक्ट माझ्यापेक्षाही खूप पुढे गेलंय गेलेलं पाहायचंय मला त्याला. अहो तुमची औषधं विसरलात ना पुन्हा? प्रिया विसरून देईल तर ना. आज स्वतः नाही आली पण सदूच्या हाताने औषधं आठवणीने पाठवलीत तिने. आबासाहेबांनी कौतुकाने सांगितलं. जेवण झाल्यावर विवेक रूममध्ये आला, पण प्रिया बेडवर नव्हती. त्याने गॅलरीत जाऊन पाहिलं तर ती ओपन टेरेसवरच्या झोपाळ्यावर शून्यात नजर लावून बसलेली होती. मगाशी नेसलेली साडी तिने बदलली होती. आकाशी रंगाचा कुर्ता आणि त्याच रा रंगाचा पटियाला घातला होता. मोकळे केस एका बाजूला घेतलेले, गळ्यातल्या मंगळसूत्राशी खेळत कुठल्यातरी गहन विचारात हरवली होती. विवेक झोपाळ्याजवळ जाऊन उभा राहिला तरीही तिचं लक्ष नव्हतं. तो हळूच येऊन तिच्या बाजूला बसला. झोपाळा हलला आणि कोणीतरी बाजूला बसल्याची जाणीव होताच तिने वळून पाहिलं. विवेक तिच्या शेजारी बसलेला होता. ती उठून जाणार होती तोच त्याने तिचा हात धरला. प्रिया प्लीज बस इथे थोडा वेळ, बोलायचं होतं तुझ्याशी.
आता चूक त्याचीच होती, त्यामुळे एवढी रिक्वेस्ट करणं तर त्याला भागच होतं. तिची पावलं थांबली तसा त्याने हात सोडला. ती परत तिच्या जागेवर बसली, पण त्याच्याकडे मात्र अजिबातच पाहिलं नाही. तर आता हे बघ, मी पुन्हा एकदा तुला सॉरी म्हणतोय. अँड I am promise, इथून पुढे मला सॉरी म्हणण्याची वेळ येणार नाही. तिच्या चेहऱ्यावर अजूनही कोणतीच प्रतिक्रिया नव्हती. तो खूप पेशन्सने वागत होता. माझ्या स्वभावाच्या विरुद्ध जाऊन बऱ्याच वेळा तुझी माफी मागून झालीये, पण जर तुला असंच वागायचं असेल ना तर ठीक आहे. तो उठून जायला निघाला तेवढ्यातच तिचा आवाज आला. ठीक आहे, माफ केलं तुम्हाला, पण लक्षात ठेवा यापुढे काय बोलायचं आहे. माफ केलं, पण तिच्या आवाजातला ताठा अजूनही कायम होता. त्याने नकारार्थी मान हलवली आणि मागे पळत तो तिच्या बाजूला येऊन बसला. सी मिस्टर राजपूत, आज जे काही घडलं आहे त्यानंतर शांत बसणार नाहीत. त्या मुलीचं एक्सप्लेनेशन देणं त्याने जाणीवपूर्वक टाळलं. आपल्या नात्यावर त्यांना संशय आहे, त्यामुळे तुझ्या भूतकाळाविषयी, तुझ्याविषयी माहिती काढायचा प्रयत्न ते नक्कीच करतील. तेव्हा आपल्याला अलर्ट राहायला हवं. आज घडलेल्या प्रकरणानंतर आबासाहेब त्यांच्यावर विश्वास ठेवणार नाहीत, पण तरीही आपण सावध राहायला हवं. एकटीने तू कुठेही बाहेर पडू नकोस, किमान समोरचे काही दिवस तरी. तुझ्या आयुष्यात असलेल्या कुठल्याही व्यक्तीसोबत संपर्क साधायचा प्रयत्न करू नकोस. एकदा का त्यांचा कायमचा बंदोबस्त झाला की मग या सगळ्याची गरज पडणार नाही. तिच्या चेहऱ्यावरून तरीही त्याने तिने त्याचं ऐकलं आणि तिला पटलं असं वाटत होतं. Now go and take a rest. तिला आत्याबद्दल सांगून द्यावं वाटलं, उगाच उद्या कुठला प्रॉब्लेम नको. तो उठून जाणार तेवढ्यात पुन्हा तिचा आवाज आला, मिस्टर कारखानीस. तो खिशात हात टाकून तिच्यासमोर उभा राहिला, तिच्या बोलण्याची वाट पाहत. ते माझी आत्या मला शोधते. नुपूरचा फोन आला होता मला. तुझी आत्या तुला शोधते, पण का? दोन दिवसांनी अचानक कशी काय जाग आली त्यांना? माहीत नाही, पण नक्कीच काहीतरी कारण असणार. त्याशिवाय ती असं करणार नाही. नुपूरला खोदून खोदून विचारत होती ती. मग तिने काही सांगितलं तुझ्याविषयी? त्याचा अधीर प्रश्न. नाही. मी काहीच माहीत नाही असं सांगितलं, पण आत्याचा विश्वास बसला नाही त्यावर. हं, मी बघतो काय करायचं ते. बाय the way, फक्त आत्याच शोधत आहे की आणखीन कोणी? तर? त्याच्या आणखीन कोणी विचारण्याच्या मागचा अर्थ तिला कळला. आतापर्यंत सौम्य झालेल्या चेहऱ्यावरचा पुन्हा राग उमटला. फक्त आत्या शोधते आहे, आणखीन कोणीच नाही. तिने कठोर आवाजातच सांगितलं. Okay, let me handle this. दुसऱ्या दिवशी आजीसाहेब मंदिरात जायला निघाल्या. काल प्रियासाठी देवाजवळ नवस बोलल्या होत्या ना त्यांनी. प्रिया बेटा, मी मंदिरात जाऊन येते. चार्ली तिच्या पायाशी लडबड करत म्हणाला.
आणि त्याला गोंजारत होती ती. आजीसाहेब, मी सुद्धा येऊ का? अस्वस्थ बेचैन मनाला परमेश्वराच्या चरणी शांती मिळेल असं तिला वाटलं. तुला बरं वाटत नाहीये ना? हो, ठीक वाटतंय. चालेल, चल मग. त्या दोघींना घेऊन गाडी सिग्नलवर थांबली होती. तर रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला मनाली तिच्या स्कूटीवर होती. इकडे तिकडे पाहत असताना तिचं लक्ष त्या काळ्या गाडीकडे गेलं आणि मग आत बसलेल्या प्रियाकडे. आश्चर्याने चक्कर येऊन पडायची बाकी होती मनाली फक्त. स्वतःच्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. महागड्या साडीतील प्रिया, तीही एवढ्या पॉश गाडीत. तिने निरखून पाहिलं तसं तिच्या गळ्यातलं मंगळसूत्रही मनालीच्या नजरेस पडलं. भानावर येत प्रियाला आवाज देईपर्यंत सिग्नल ग्रीन झालं, तरीही ती प्रिया प्रिया म्हणून गाडीसमोर जाऊन ओरडत होती. रस्त्यावरचा गोंगाट, गाड्यांचे आवाज आणि बंद काचांमुळे प्रियापर्यंत तिचा आवाज पोहोचू शकला नाही. मनालीच्याच बाजूला उभ्या असलेल्या गाडीतल्या माणसाला मात्र तो आवाज ऐकू गेला आणि ते ऐकून त्याच्या चेहऱ्यावर एक खुनशी हास्य पसरलं. तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि अशाच भागांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.